हाय एव्हरीवन, नमस्कार. तर आज आपण दादर पश्चिम इथे आलेलो आहोत आणि मकर संक्रांतीसाठी वाण पाहत आहोत. तर इथे मी हे महावीर स्टील सेंटर इथे आलेले आहे. हे जम्बो किंग वडापावच्या बाजूलाच आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता यांच्याकडे अगदी छान स्टीलमध्ये खूप छान अशा व्हरायटी आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथे यांच्याकडे स्टीलच्या प्लेट सुद्धा छान अशा आहेत आणि हे नैवेद्यासाठी नैवेद्याचं पान आहे. तर हे अगदी साईज पासून सुरुवात आहे. हे साठ पासून सत्तर, शंभर ते एकशे तीस पर्यंत अशा प्रकारे आहे. आणि ह्या छोट्या प्लेट सुद्धा यांच्याकडे आहेत. अगदी तुम्हाला वीस रुपयापासून पुढे अशा ह्या प्लेट आहेत. तर आहेत, ह्याची काय प्राइस आहे? चाळीस, पन्नास, साठ आणि हे पुढे म्हणजे जसं तुम्ही साईज घेणार त्या प्रकारे तुम्हाला इथे दिवे मिळतील. आणि तर हे पहा, हळदी कुंकवाचे करंडे सुद्धा अगदी सुंदर असे आहेत. हे पहा, आणि पितळेचे आहेत. तर हा पन्नास आहे, साठ आहे. जशी साईज तुम्ही छोटी घेणार तसं आहेत हे. आणि मोठ्या साईज मध्ये सुद्धा आहेत, ऐंशी, शंभर असे आहेत आणि क्वालिटी खूप सुंदर अशी आहे. हे पहा. हाय, तर आपण इथे लक्ष्मी हॉटेलच्या बाजूला आलेलो आहोत, कबूतरखान्याच्या जवळ. तर तुम्ही पाहू शकता इथे हे मंदिरासाठी तुम्हाला अगदी छान अशा साईज मध्ये आहेत, अगदी छोटे मोठ्या साईज मध्ये हे आहेत. हे पहा, तुम्हाला जेवढी साईज तुमच्या मंदिरामध्ये हवी तेवढी आहे. तर हा असा पर्याय आहे की तुम्ही संक्रांतीसाठी अगदी युनिक असं वाण महिलांना देऊ शकता आणि हे उपयोगात येणारी वस्तू अशी आहे, कारण प्रत्येक महिलेच्या घरात तिला हे मंदिरासाठी ह्या वस्तू लागतातच. तर तुम्ही अशा प्रकारे हा यासाठी विचार करू शकता. हे पहा, हे हा खूप सुंदर आहेत. हे पहा, आणि इथे हे देवांसाठी जे आपण पाट वापरतो ते सुद्धा आहेत. तर हे ऐंशी रुपयाला आहेत आणि हे शंभरला आहे, जसं घेतलं तसं आहे. आणि हे छोटेवाले पन्नासला आहेत आणि हे सुद्धा पन्नास रुपयाला आहेत. तर तुम्हाला हे वाणासाठी नक्कीच उपयोगी असं आहे. आणि या इथे बघा, देवासाठी तुम्हाला हे आणि देवाचे जे वस्त्र असतात तर ते सुद्धा आहेत. हे पहा, तर तुम्ही इथे हे अशा प्रकारे डायमंड मध्ये जर घेणार असाल तर नक्कीच हे सुद्धा घेऊ शकता.
याची काय प्राइस आहे?
कोणता? ते ऐंशी रुपये, ऐंशी.
ऐंशी. तर हे पहा, हे डायमंड वाले आहेत, तर हे ऐंशी आहेत. आणि छोटे याच्यामध्ये हा हे साधेवाले घेतले तर हे कसे आहेत?
साधेवाले घेतले बघा, चाळीस रुपये, चाळीस.
हे चाळीसला आहेत. म्हणजे तुम्हाला जशी क्वालिटी हवी तशी अगदी सुंदर अशी आहे. आणि
हे दीडशे वाला. शपथ.
तर हे पहा इथे हे अगदी आणि जे आपण गणपतीसाठी वगैरे हे वापरतो ते तर ते सुद्धा आहेत.
पचास साठ में लेती हूँ.
आणि हे पहा श्री स्वामी समर्थांचे हे पहा तर ते सुद्धा आहेत, त्या मूर्त्या सुद्धा आहेत त्यांच्याकडे.
ये फिर ये साठ रुपये, साठ.
हे पहा आणि हे ज्या पगड्या येतात तर त्या सुद्धा आहेत.
चाळीस रुपये.
म्हणजे खूप सुंदर असं कलेक्शन यांच्याकडे आहे.
ते साठ रुपये. पचास.
हे पहा ज्वेलरी सहित आहे.
ऐंशी रुपये ले लेते. अस्सी अस्सी.
हे छोटं मोठं आहेत. आणि हे जे आपण साठी ज्या आपण माळा घालतो गळ्यामध्ये तर त्या सुद्धा आहेत. तर इथे हा ओमकार जाधव या दादाचं दुकान आहे. तर तुम्ही कधी इथे आलात बाजूला तर नक्की तर नक्कीच विजिट करा. इथे हे गजरे आहेत, तर तुम्हाला यामध्ये सर्व कलर मिळतील. तर तुम्ही हे फक्त हळदी कुंकवासाठी नाही तर लग्नांसाठी किंवा एखाद्या प्रोग्रामसाठी सुद्धा वापरू शकता. असे आहेत
एक सौ अस्सी रुपये डजन.
एक एकशे ऐंशी रुपये डझन आहेत. आणि यामध्ये हे दोन ते तीन असे कलर आहेत. कलर सुद्धा किती सुंदर आहेत हे पहा. बाकी तुम्हाला अजून हवे असतील तर त्यांच्याकडे ह्या मल्टी कलर मध्ये सुद्धा आहेत. हे पहा, म्हणजे हा मल्टी कलर तुम्ही सगळ्याच यावर वापरू शकता. हा अशा प्रकारे सुद्धा आहे. रेड आणि व्हाईट मिक्स आहे. इथे रेड गोल्डन गोल्डन मध्ये रेड आहे आणि इथे मरून मध्ये व्हाईट आहे. दिसायला सुद्धा खूप छान आहेत. तर हे सुद्धा तुम्ही कन्यापूजनसाठी वगैरे देऊ शकता. आणि तर हे अगदी पाच रुपयाला तुम्हाला पीस आहे. म्हणजे हळदी कुंकवासाठी द्यायला तुम्हाला अगदी तुमचं बजेट कमी असेल तर त्यामध्ये तुम्ही याचा वापर नक्कीच करू शकता. हे साठ रुपयाला तुम्हाला बारा पीस आहेत. तर हे क्लिपचे पन्नास रुपये पॅकेट आहे. हे बघा, क्वालिटी खूप छान आहे. पन्नास रुपये पॅकेट आहे. यामध्ये ह्या डिझाईन्स आहेत. हे पहा, तर तुम्हाला हे द्यायला किंवा घरी वापरण्यासाठी सुद्धा खूप छान असे आहेत. इथे हे रबर बँड आहेत. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये किंवा घरच्यांसाठी जास्त प्रमाणात जर हवं असेल तर नक्कीच घ्या. इथे हे हेअर बँड सुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. हे पहा, तर हे तुम्ही हळदी कुंकवाला सुद्धा देऊ शकता. हे पहा, हे कंगवे आहेत. दादा, हे कंगवे कसे आहेत?
ये साढ़े पाँच रुपये पड़ता है.
हा, म्हणजे हा पण तुम्हाला हा से सिक्स्टी फायला आहेत.
सिक्सटी सिक्स काट देना.
म्हणजे पाच रुपयापासून तुम्ही हळदी कुंकवासाठी सुद्धा यांच्याकडून या वस्तू घेऊन जाऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला हे कॉम्बो सुद्धा आहेत, म्हणजे वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळू शकतात. हे पहा, कसा दादा मोत्यांचा?
ये एक सौ बीस का डजन है।
हा हा तर हा छोटावाला मोत्यांचा गजरा आहे तो एकशे वीस रुपये डझन आहे. आपण दादर मार्केटमध्ये लक्ष्मी पूजा अगरबत्ती कॉर्नरला आलेलो आहोत. तर हे पहा, या त्यांच्या दुकानात इथे हळदी कुंकवाचं सामान सुद्धा मिळेल. म्हणजे संस्करणासाठी तुम्हाला कलश हवा असेल तर ते सुद्धा आहे. अगरबत्ती ही खणाची टोपी आहे ना, ही कशी आहे दादा?
दोनशेला
बघू जरा दाखवा ना. हा. तर हे पहा, यांच्याकडे ह्या म्हणजे पूजेच्या सामानामध्येच ह्या खणाच्या टोप्या आहेत आणि किती सुंदर आहे ही पहा. तर ही दोनशे रुपयाला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता यामधले सुंदर असे कलर आहेत. हे पहा, तर छान हे कलर आहेत आणि हा पॅटर्न वेगळा आहे थोडासा. तर हा अडीचशेला आहे ना दादा?
अरे होतो.
काही कमी जास्त होतील का याच्यामध्ये? हा, तर ते म्हणतायत की कमी जास्त होतील, पण पूजेचं सामान घ्यायला आल्यावर हे असं अगदी वेगळ्या अशा ह्या टोपी, आपण जी व्हाईट वालीच किंवा ऑफ व्हाईट वापरतो तर त्यापेक्षा हा खणाचा आता पॅटर्न अगदी ट्रेंडी चालू आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच घेऊ शकता, खूप छान आहेत. अजून त्यांच्याकडे पॅटर्न आहेत. आणि ह्या पैठणी पॅटर्न मध्ये तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा आहेत आणि खूप छान कलर वगैरे आहेत. आणि ह्या क्रीम कलर मध्ये म्हणजे तर यामध्ये सुद्धा छान असे आहेत. पहा, हा सत्यनारायणाच्या पूजेसाठी पूर्ण रेडी बॉक्स आहे त्यांच्याकडे. म्हणजे तुम्हाला अगदी वेगळं काही घ्यायची गरज नाही, एका बॉक्समध्येच होऊन जातं.
सगळे
हा कितीला आहे दादा?
सात सौ पचास का.
साडेसातशे रुपयाचा हा आहे. हे पहा, म्हणजे तुम्हाला वेगळं वेगळं अं, घ्यायची गरज नाही आणि तुमचा टाइम सुद्धा यामध्ये वाचून जाणार. हे पहा, आणि त्यामध्ये काय काय त्यांनी साहित्य टाकलेलं आहे त्याची पूर्ण लिस्ट त्या बॉक्सवर दिलेली आहे. हे पहा, तर हा पहा, यांच्याकडे हा अशा प्रकारे अंतरपाट आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आहे आणि अगदी वेगळा असा अ, हे आहे. पहा, आणि यामध्ये त्यांच्याकडे कलर आणि हे सुद्धा आहेत, खूप छान अशा आहेत. तर हा साडेचारशे रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये पॅटर्न असतील ना वेगळे वेगळे? हा, तर वेगवेगळे पॅटर्न सुद्धा यामध्ये आहेत. तर तुम्ही लग्नासाठी वगैरे जर काही खरेदी करायची असेल तर अशा प्रकारे एकाच दुकानामध्ये सर्व सामान तुम्ही अ, घेऊ शकता. अगदी साधं असं हवं असेल तर हे पहा, इथे हा गणपती आहे आणि स्वस्तिक असा हे केलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा घेऊ शकता. हे पहा, खूप छान असं आहे. आणि दादा याची किंमत काय आहे?
साडेतीनशेला आहे.
हा, तर हा डिझाईन वाईज साधा आहे. तुम्हाला जर साध्यामध्ये हवा असेल तर हा, आणि हा साडेतीनशे रुपयाला आहे. आणि जो आपण अगोदर बघितला तर तो खूप डिझाईन भरलेला आहे म्हणून तो साडेचारशे रुपयाला आहे. रुपयाला आहे. म्हणजे छोटे मोठे सगळे असे आहेत.
तुम्हाला बोरनासाठी जे साहित्य लागणार आहे तर ते सुद्धा आहे आणि संक्रांतीसाठी जे लागणार आहे तर ते सुद्धा आहे. हे तुम्ही लग्नासाठी जे सामान खरेदी करणार त्यासाठी आहे. की हे हळदी कुंकवाच्या वाणासाठी सुद्धा हे आहेत. तर हे अगदी तीस चाळीस असे रुपयाला आहे. तीस चाळीस पन्नास हे साठला. हे पहा किती सुंदर असं आहे. आणि तुम्ही जास्त घेतलं तर ते किंमत सुद्धा कमी जास्त करून तुम्हाला देतील. हे पहा, तर हे अगदी युनिक असं आहे. संक्रांतीसाठी हे पतंगामध्ये अगदी सुंदर असं आहे आणि खूप छान असे कलर्स यामध्ये आहेत. हे आणि इथे हे अगदी हळदी कुंकवाचं हे कितीला आहे दादा? दहा रुपयाला.
हो, दहा रुपयाला.
तर हे पहा, हळद आणि कुंकू असं दोन्ही हे केलेलं आहे. तर हे पहा, हे दहा रुपयाचं आहे आणि दोन अशा पोटली बांधलेल्या आहेत. खूप छान असं आहे. आणि हे
पर पीस तीस रुपये.
ओके, ह्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता जशी अत्तराची कुपी असते त्याप्रमाणे हळदी कुंकवाचं हे त्यांनी बनवलेलं आहे. अगदी छोटा आहे आणि कितीला आहे हे?
हे आम्ही स्वतः बनवतो. तीस रुपयाला आम्ही स्वतः बनवून देतो ऑर्डर.
तीस रुपयाला आहे. आणि हे जर तुम्हाला जास्त ऑर्डर असेल तर ते बनवून सुद्धा देतात. तर मी तुम्हाला त्यांचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आणि त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्हाला जर हवं असलं तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आणि ह्याची प्राइस काय आहे?
हे साडेतीनशेला जोडी आहे.
हे साडेतीनशेला जोडी आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये कमळ आहे आणि शुभ लाभ आणि गाय वासरू, म्हणजे तुम्ही हे दिवाळीसाठी तर वापरू शकता. आणि हे कसं आहे?
हे शंभरला आहे.
शंभरला बारा पीस आहेत.
बारा पीस हो.
हा, तर हे सुद्धा हळदी कुंकवाचं हे शंभरला बारा पीस आहेत. आणि तुम्हाला जर हे लग्नाच्या ह्याच्यासाठी तर हवे असेल, पण ही तीस रुपयाला आहे. आणि दादा ही मोठी कशी आहे?
हे ऐंशी रुपयाला.
ही ऐंशी रुपयाला आहे. आणि ह्या बाकी तशाच छोट्या मोठ्या किंमत ही सत्तरला आहे, ही अडीचशेला, मोठीवाली अडीचशेला आहे.
ही सत्तरला आहे. ही मोठी अडीचशेला आहे. अडीचशेला. हे सूप भेटतील.
आणि हे सूप कसे आहेत?
सूप दीडशेला आहेत, सत्तरला. हे सत्तरवाले आहेत.
ओके, हे हे सत्तरवाले आहेत,
हे छोट मीडियम साईज आहे एकशे वीस रुपयाला आणि त्यापेक्षा मोठी साईज दीडशे रुपयाला.
एकशे वीस रुपयाला. ओके, ही दीडशे रुपयाला कमी करून देणार.
जास्त घेतलं तर कमी करून भेटेल तुम्हाला.
म्हणजे तुम्ही आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर लग्न कार्यासाठी आपण एखादं गिफ्ट म्हणून देतो तर त्या सुद्धा देण्यासाठी सुद्धा खूप छान अशा आहेत. हे पहा, तर इथे ह्या वीस रुपयाला आहेत, ह्या तीस, पस्तीस, ह्या चाळीस, हे साठ अशा प्रकारे ह्या आहेत. इथे तुम्ही हे छोटं कॉस्मेटिकच्या बॅग सुद्धा आहेत. हे पहा, ह्या रिटेलमध्ये आहे. होलसेलमध्ये तुम्हाला म्हणजे सं संक्रांतीसाठी वाण किंवा जर लग्नामध्ये आपल्याला एखादं गिफ्ट कोणी आलं गेलं तर द्यायला लागतं तर त्यासाठी आहेत. आणि ह्या सुंदर अशा बॅग्स आहेत, हे पहा. पण ह्या रिटेल आहेत, यामध्ये तुम्हाला इथे होलसेल ऑप्शन नाहीये, कारण ह्या क्वालिटी वाईज त्यांची किंमत सुद्धा तशी आहे. याच्या बाजूला यांचं शॉप आहे, तर तुम्ही आलात तर नक्की व्हिजिट करा. हा, याला अशा ह्या प्रकारे ह्या दोन चैन आहेत आणि हे वीस रुपयाला तुम्हाला
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपयाला पडतील. हे पहा, अगदी छान अशा आहेत. आणि ह्या पण तशाच आहेत का?
हे वीस रुपये.
ही वीस रुपयाला आहे.
हे तीस रुपये.
ही तीस रुपयाला आहे.
हे पस्तीस.
ह्या पस्तीसला आहेत. आणि ही खणाची कशी आहे?
पस्तीस.
पस्तीस रुपयाला आहे. हे पहा, तर हा होलसेलचा रेट आहे त्यांचा. आणि ह्या पण सेमच ना?
ह्या फॉर्टी रुपीज एनवलप.
हा, ह्या. आणि हे पहा, संक्रांतीसाठी हे बोरणांसाठी तर ते सुद्धा यांच्याकडे हे छान माळा अशा आलेल्या आहेत. डिझाईन सुद्धा सुंदर अशी आहे. हे पहा,
और सुनो ना, एक काला कपड़ा देना.
दहा रुपयापासून खूप सुंदर असे करंडे आहेत. हे पहा, आणि डिझाईन सुद्धा खूप सुबक आणि छान आहेत. हे पहा, हे पंधरा, वीस, पंचवीस असे आहेत.
पीला मोहरी जव.
हे पहा, हे किती सुंदर आहे.